पण 2 आठवड्यापूर्वी एक अशी गोष्ट झाली की ती माझ्यासाठी खूप, म्हणजे माझ्यासाठीच नाही तर आमच्या पूर्ण फॅमिलीसाठी खूप जास्त मोठी आणि भयानक होती. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप मनापासून अगदी स्वागत करते. तर <laughs> इथे जरा दुर्लक्ष करा, आजच नवीनच माणूस आलेला आहे, आमच्या नाकावर बसलेला आहे. तर <coughs> एक महत्त्वाची गोष्ट सांगायसाठी आज Video बनवलेला आहे. जवळजवळ एक महिन्यानंतर मी असा Vlog नाही म्हणता येणार, एक Video शूट करते, म्हणजे मोठा असा, कारण की म्हणजे एका मागोमाग एक, एका मागोमाग एक असं काय ना काय माझ्यासोबत होतच होतं. जसं शॉर्ट Video मी अपलोड करत होते मध्ये मध्ये, त्यामुळे तुम्हाला कळलं असेल मध्येच मी आजारी झाले, मध्येच विहान आजारी झाला आणि भरपूर काय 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 गोष्टी झाल्यात. पण त्या खूप छोट्या वाटत होत्या मला, म्हणजे मला इतकं काय असं नव्हतं. पण 2 आठवड्यापूर्वी एक अशी गोष्ट झाली की ती माझ्यासाठी खूप, म्हणजे माझ्यासाठीच नाही तर आमच्या पूर्ण फॅमिलीसाठी खूप जास्त मोठी आणि भयानक होती. तेच तुमच्यासोबतच शेअर करायचं आहे, कारण डायरेक्ट असा Vlog शूट करणं बरोबर वाटत नव्हतं, कारण तुम्हाला पण समजलं पाहिजे की नक्की काय झालं आहे ते. इतके दिवस Video का नव्हते येत, किंवा माझे जे रोज Video बघतात त्यांच्यासाठी खास हा Video आहे. कारण की म्हणजे असं असतं ना, सवय होऊन जाते Video बघायची आणि कधीतरी असं असतं की Video येत नाही, येत नाही म्हणून असं वाटतं की यार काही Video बनवत नाही. म्हणून मग मी म्हटलं आज एक असा Video बनवते ज्यामुळे तुम्हाला एक अपडेट मिळेल की काय झालं होतं नक्की ते. आपले तसं पण उद्यापासून Video रेग्युलर जे आहेत ते चालू असणार आहेत. तर 2 आठवड्यापूर्वी सोमवार होता. तर सोमवारी काय झालं, जसा रोजचा माझा दिवस असतो तसाच दिवस होता. मी व्हिडिओसुद्धा शूट करत होते. तो जो Vlog होता तो मी अपलोडसुद्धा केला नाही, कारण की काय मूडच कसं मूड म्हणजे मूड लागेल अशी गोष्ट झाल्यानंतर तुम्हाला समजेलच काय झालं ते, मी सांगते व्यवस्थित काय झालं ते. तर नेहमीसारखाच दिवस होता माझा, सकाळची संध्याकाळ झाली आणि झालं असं की अलिबागला मी जेव्हा गेले होते ना मागच्या वेळेला, तेव्हा खूप जास्त पाऊस पडला होता. आणि अलिबागला जायच्या आधी विहानचं एक ठरलेलं म्हणजे रुटीन होतं की दिवसभर तो घरात खेळायचा आणि संध्याकाळ झाली एक 5:30-6च्या दरम्यान तो नेहमी बाहेर अंगण्यामध्ये खेळायचा. मातीमध्ये मी त्याला सोडायचे, म्हणजे त्याला काय जे हवं आहे ते करून द्यायचे मी संध्याकाळी, कारण नंतर त्याला आंघोळ करायची असते म्हणून.
मम्मा.
आ बाबू, आ खाऊ आले आले देते चल, देते चल, आली चल. आता सुद्धा जरा तब्येत त्याची बरी नाही आहे, ताप येते, पण म्हटलं तरीसुद्धा फटाफट एक Video बनवूया. तर झालं असं, तिकडून आल्यानंतर पाऊस पडल्यामुळे पूर्ण माती वगैरे ओली झाली होती आमच्या खालची, म्हणजे अंगण जे आहे ते पूर्णपणे असं ओलं झालं होतं. त्यामुळे मग तो बाहेर खेळणं म्हणजे पूर्णपणे विसरूनच गेला होता. आणि मी पण विचार केला की जाऊन दे, घरात खेळते ना खेळून दे. पण त्या दिवशी काय झालं, सोमवारी पूर्ण दिवसभर तो आहे ना मला सोडतच नव्हता. त्यामुळे माझी घरातली सगळी कामं जी होती ती पेंडिंग राहिली होती आणि घरामध्ये दुसरं कोण नसल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. खरं तर घरामध्ये जर असं दुसरं कोण असतं ना त्याच्याकडे लक्ष ठेवायला, तर असं झालं नसतं. तर <clears throat> झालं असं, सकाळपासूनची भांडी जी होती माझी तशीच राहिली होती. तर मी विचार केला 5:30 वाजता संध्याकाळी की याला ना आज बाहेर सोडते, माती पण मस्तपैकी म्हणजे चिखल वगैरे पण नाही आहे, व्यवस्थित तो खेळेल. आणि भरपूर दिवस तो खेळलेला पण नव्हता बाहेर, म्हणून विचार केला की तो बाहेर खेळेल आणि तोपर्यंत मी माझी भांडी जी आहे ती घासून घेईन. तर भांडी घासायसाठी पण मी उठले पण नव्हते तेव्हा, तो तिथेच बसतोय. त्याला मी विचार केला की त्याला रमवून दे जरा. आणि माझं जे किचन आहे ना तिथली जी विंडो आहे ना तिथून सगळं बाहेरचं दिसतं, म्हणजे ओटीवरच ती विंडो येते. त्यामुळे मला ना किचनमध्ये मी जे काय काम करत असते तेव्हा पण माझा बाहेर सतत लक्ष असतं, जेव्हा विहान खेळत असतो बाहेर. तर मी विचार केला हा बाहेर खेळतोय ना, मी भांडी घासता घासता मध्ये मध्ये लक्ष टाकेन आणि माझी भांडी जी आहे ती पूर्ण घासून घेईन. तर मी काय केलं, तो जेव्हा रमला तेव्हा जस्ट उठले खुर्चीतून, त्याच्याजवळच बसलेले, खुर्चीतून उठले आणि मी फक्त माझ्या किचनच्या दरवाजापर्यंत पोचली असेल, मी किचनमध्ये सुद्धा पोचले नाही, किचनच्या दरवाजापर्यंत पोचले आणि मला एकच फक्त आवाज आला मम्मी म्हणून जोरात. आणि त्यानंतर त्याने आवाज पण नाही केला. मी जस्ट फक्त पाठीमागे बघितलं, वळून वळून बघते ना तर मला म्हणजे असं वाटलं की मी हे काय बघते, मी स्वप्न तर बघत नाही आहे किंवा एवढी भयानक गोष्ट म्हणजे मला समजलंच नाही की समोर काय चाललंय ते. पाठीमागं बघितलं, बघते तर एक भला मोठा कुत्रा बबडूच्या इथे असं बाईट घेऊनच म्हणजे डोक्यावर असं बसलेलं आहे, असं हे करून त्याला. आणि माझा बाबू असा पूर्ण असा घाबरून त्याला असा त्याच्या मागे असं बसला, असं कानावर हात पकडून. आणि तो थोडं आवाज पण काढत नव्हता, एवढा घाबरला होता. आणि मी समोर बघते की हे असं झालेलं आहे, मला एका सेकंदासाठी कळलं पण नाही नक्की काय ते. मग मी धावतच गेले, मी पण पडले जाता जाता, माझ्या पण गुडघ्यांना दोन्ही लागलं होतं. मी धावत गेले आणि माझ्याकडे हातात सुद्धा काय नव्हतं त्याला कुत्र्याला मारायला. मी हकलते हकलते तो जात पण नव्हता. आणि मी काय केलं, एक वीट घेतली मोठी, त्याच्या पोटावर मारली कुत्र्याच्या, कारण डोक्याला वगैरे मारू शकत नाही, कारण त्यांनी बाबूच्या पण लागू शकतं, म्हणून मी पटकन मारलं त्याच्या. आणि तेव्हा त्यांनी कसं बसं त्याला सोडलं. आणि ते जेव्हा त्यांनी सोडलं ना तेव्हा मी असं बघतच राहते बबडूकडे की पूर्ण रक्त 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 झालेलं, इथं पूर्ण त्यांनी जखम बाईट घेतला होता, म्हणजे स्किनच काढली होती त्याची इथली पूर्ण. आणि मानेला पाठीमागे चावला होता, हाताला इथे आणि इथे दोन्हीकडे चावला होता. म्हणजे मला कळलंच नाही खरं तर काय झालंय ते. अचानक सगळ्या गोष्टी झाल्या. आणि तुम्ही विचार करा ना, एखाद्या आईलाच काय कुठल्याच घरातल्या फॅमिलीला आपल्या जे घरातलं बाळ असेल, एक छोटीशी मुंगी जरी चावली ना तरी जीव अगदी कासावीस होतो. आणि माझं सुद्धा मला आठवते, बबडू लहान होता तेव्हा त्याचं नख कापत होते मी, आणि नख कापता कापता जरा नख जे आहे ते जिवारी कापलं गेलं. आ बाबू आ देते. तर नख जरा जिवारी कापलं गेलं आणि त्याला रक्त यायला लागलं आणि मी ना एवढी रडायला लागले होते ते बघून. तेव्हापासून मी आत्तापर्यंत त्याची नखं पण कापत नाही. विकी कापतात, मी नाही कापत मला, कारण अजून भीती म्हणजे डोक्यामध्ये बसलेली आहे ती. तर मी माझ्या डोळ्यासमोर बघते की माझ्या बाबूला पूर्णपणे तो रक्तबंबाळ झाला आहे, त्या कुत्र्याने पूर्ण वाट लावून टाकली त्याची. आणि म्हणजे डोक्यात पण नव्हतं असं काही होईल त्याच्यासोबत. आणि मी त्याला घेतलं आणि घरात पण कोण नव्हतं तेव्हा. माझं असं झालं की मी काय करू काय करू, शेजारी पाजारी पण जास्त कोण नाही आहे. तर मला सुचलंच नाही आणि त्याच्यातच मी काय केलं, फोन घेतला आणि माझ्या म्हणजे बबलूचा काका आहे त्याला कॉल केला, कारण तो नेरळमध्येच असतो. तर मग त्यांना फोन केला आणि ते पण आले लगेच, 5 मिनिटातच आले होते ते. आणि मग आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. खूप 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 भयानक गोष्ट झाली होती. आता तो रिकवर झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. अगोदरची जखम तुम्हाला इथे दिसत असेल साईडला, आणि आता त्याची जखम कशी आहे ती तुम्हाला दाखवते नंतर. आता व्यवस्थित झालेलं आहे म्हणून मला काही वाटत नाही आहे. मी नॉर्मल तुम्हाला दिसत असेल, पण भरपूर दिवस म्हणजे मी पूर्णपणे त्या शॉकमध्ये होते की काय नक्की कसं काय म्हणजे. आणि मला असं वाटत होतं की मी असताना हे झालंच कसं. एक असं असतं ना, त्याला कसं कुठल्याच बाळाला आपली आई जवळ आहे म्हणजे सिक्युअर वाटतं ना, आणि मी तिथे असताना असं झालंच कसं, असं माझ्या एक डोक्यामध्ये होतं. म्हणून मी Video वगैरे बनवणं सगळं बंद केलं होतं, कारण पूर्णपणे लक्ष बबडूकडे दिलं होतं. मी विचार केला की नाही, सध्या तरी Video बनवायचा नाही. पण नंतर आता म्हणजे विचार करत होते की जे करते ते त्याच्यासाठीच करते, आपल्यासाठी म्हणजे असं नाही आहे, त्याच्या फ्युचरसाठी करते. कारण आपण जर सिक्युअर झालो, आपण जर फायनान्शियली एकदम व्यवस्थित झालो, तर मग त्याचंच भविष्य आपल्याला चांगलं घडवता येईल. म्हणून मग विचार केला की नाही, आपण आपलं काम नाही सोडायचं. म्हणून मी आजचा Video म्हणजे आता उद्यापासून Daily vlog चालू करायचा होता, म्हणून मग विचार केला की आज जरा सांगते की काय झालं होतं ते नक्की ते. असं झालं. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची, आता कसा पाऊस पडतोय, ढग वगैरे गडाडतं, म्हणजे असं म्हणतात की ह्या सीझनमध्ये कुत्रे जे असतात ते पिसळतात, जास्त करून चिडचिड करतात, तर जरा सांभाळून राहिलं पाहिजे. म्हणून सुद्धा हा एक मी Video बनवला की असं झालं तर मग काय करायचं नक्की आपल्या बाळाला किंवा आपल्याला कोणालाही घरात कुत्रा वगैरे बाईट केला तर मग काय करायचं, त्यासाठी सुद्धा हा एक Video बनवला होता की म्हणजे मी आता एक्सपिरियन्स केलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकते की नक्की काय करायचं ते. तर कधी पण ना आपला कुत्रा जेव्हा चावेल तेव्हा सगळ्यात आधी तिथली जी जागा आहे ना ती धुवून घ्यायची व्यवस्थित स्वच्छ पाण्याने, कारण की कुत्र्याची जी लाळ असते ना ती आपल्या रक्तामध्ये मिक्स म्हणजे भेसळण्याआधीच आपण व्यवस्थित ती स्वच्छ धुवून घ्यायची. आणि त्याच्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला त्याला दवाखान्यात न्यायचं आहे. आणि दवाखान्यात पण कुठल्या दवाखान्यात न्यायचं आहे, प्रायव्हेटमध्ये अजिबात नेऊ नका, सरकारीमध्ये न्या. कारण ह्या ज्या गोष्टीसाठी म्हणजे एकदम बेस्ट औषधं जी असतात ना ती सरकारी दवाखान्यात असतात, जी इंजेक्शन्स असतात ती सरकारी दवाखान्यामध्ये असतात. प्रायव्हेटमध्ये नेऊन काहीच उपयोग होत नाही, कारण खूप अशा केस झालेल्या आहेत प्रायव्हेटमध्ये नेलं आणि खूप वाईट झालं त्यांच्यासोबत. सो जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या फॅमिली मेंबरसोबत किंवा आणखी ओळखीच्या कोण असेल त्यांच्यासोबत जर असं झालं, कुत्र्याने वगैरे चावलं, तर मग सरकारी दवाखान्यामध्ये न्या लगेच. ती जखम धुवून, लगेच धुतली ना जखम की मग जरा आपल्याला सेफ राहतं आणि त्याच्यानंतर मग दवाखान्यात नेलं तरी चालतं. मी पण लगेच दवाखान्यात नेलं त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि तो 2 दिवस ॲडमिटसुद्धा होता आणि आता तो एकदम व्यवस्थित आहे. आता जरा ताप भरलेला आहे त्याला कालपासूनच. त्याच्या काय ना काय मागे असतं सतत, का माहीत नाही का ते. आता त्याला दवाखान्यातून काल आणलं आहे, आता औषधं वगैरे देते, मग त्याला बरं वाटेल मला माहिती आहे. पण असं सगळं झालं होतं. सो उद्यापासून आपले जे Daily vlog आहेत ना ते चालू राहतील. तुम्हाला आता दाखवते की बबडूची जी आत्ताची लेटेस्ट म्हणजे आता त्याची काय सिच्युएशन आहे, आता जखम कशी आहे ते तुम्हाला दाखवते. बबडी काय पाहिजे तुला? काऊ पाहिजे. तुम्ही बघू शकता इथं अशी ही जखम आता सुकत चालले, त्याला औषध वगैरे लावलंय. काय झालं? आणि इथे हाताला एक बाईट केला होता इथे, जर तुम्हाला दिसत असेल डाग आहे. आणि असं कर बाबू, हां. आणि इथे चावलं होतं त्याच्या. आणि इथे पण थोडंसं, बाबू थांब, दाखव ना, थांब, आपण बघूया ना बरं झालंय का. थांब. हां, तर तुम्हाला दिसत असेल ते बघा, इथे सुद्धा आहे त्याच्या थोडंसं. आणि इथे म्हणजे भरपूर ठिकाणी खरं तर चावला होता त्याला. आता इंजेक्शन वगैरे झालेले आहेत त्याचे कंप्लीट. आता 2 इंजेक्शन बाकी आहेत, ते पुढच्या महिन्यामध्ये आहेत आणि ते पण मी त्याला कंप्लीट करून देईन. तर तुम्ही बघितलं जखम कशी झालेली आहे ती त्याची आता. सो आता जरा बरं आहे, पण जेव्हा म्हणजे 2 आठवडे, जवळजवळ 2 आठवडे होऊन गेलेत, पण खरंच खूप जास्त खराब, म्हणजे आम्हाला त्याला बघताच येत नव्हतं त्याला त्या अवस्थेमध्ये, कारण की हसत खेळत असणारा आमचा बबडू जरा म्हणजे खूप म्हणजे तुम्ही समजू शकता, शब्दात नाही सांगू शकत, कारण खूप जास्त त्याला चावलं होतं. आणि मेन म्हणजे इथे त्याच्या जास्त चावलं होतं. इथली जी जखम आहे ना ती जरा जास्त जास्त होती, त्याच्यामुळे मग <laughs> तर ठीक आहे, पण आता सगळं व्यवस्थित आहे, आता ओके आहे तो. त्याच्यामुळे म्हटलं आता Video चालू करूया आपण बनवायला. सो उद्यापासून आपल्या ज्या Video आहेत त्या डेली येतील. सो ठीक आहे, बाय.